नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो pm kisan yojana दोन हजार पंचवीस नियम नियमावली जाहीर झालेली आहे. आता फक्त याच प्रकारच्या शेतकऱ्यांना हा लाभ पी एम किसान योजनेचा मिळणार आहे. तर आठ प्रकारचे जे शेतकरी आहेत त्यांनाच हा लाभ मिळणार आहे. केंद्र शासनाच्या माध्यमातून आता पी एम किसानचा लाभ घेणाऱ्या व्यक्तींसाठी आता नवीन योजना लाभणार आहे आणि नवीन नियमावली लागू होणार आहे. तर दोन हजार पंचवीस नवीन वर्षात पी एम किसानचे बरेच शेतकरी आता याच्यात अपात्र ठरणार आहेत. असे कोणते आठ नियम लागू झालेले आहे ते आपण समोर व्हिडिओमध्ये बघूया. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त संपूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असणार तर अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग बघूया ते आठ नियम कशा पद्धतीचे आहेत. तर मित्रांनो, सरकारने लागू केलेले ते आठ नियम आहे. त्या आठ नियमांमध्ये जर तुम्ही बसत असतील तर तुम्हाला पी एम किसान योजनेचा हप्ता मिळेल किंवा तो लाभ तुम्हाला घेता येईल, नाहीतर तुम्ही त्याच्यात अपात्र ठरणार आहेत. तर मित्रांनो, या आठ नियमांमध्ये चार नियम खूप कडक असणार आहेत आणि चार नियम तुमच्यासाठी लाभदायक असणार आहे. व्हिडिओ लक्षपूर्वक बघा. तर मित्रांनो, केंद्र शासनाच्या माध्यमातून तुम्हाला जे पी एम किसान योजनेचे दोन हजार रुपये चार महिन्यात मिळतात तर ते आता बऱ्याच शेतकऱ्यांना मिळणार नाही आहेत. तर बरेच शेतकरी त्याच्यात अपात्र धरले जाणार आहे. तर त्यामध्ये लाखो शेतकरी अपात्र ठरवले जाणार आहे. तर त्या अपात्र यादीमध्ये देखील तुमचं नाव येते की काय, तर व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला समजेल. मित्रांनो, पी एम किसान योजनेचा हप्ता मिळण्यासाठी आता फक्त थोडे दिवस बाकी आहेत आणि ते थोडे दिवस बाकी असल्यास आता त्याच्या पहिलेच हे आठ प्रकारचे नियम लावले गेलेले आहेत. तर कोणत्या प्रकारचे नियम ते आठ प्रकारचे आहेत, तर मित्रांनो, जे शेतकरी या आठ नियमांमध्ये बसणार नाही ते अपात्र ठरले जातील, त्यांना एकोणावीसवा हप्ता मिळणार नाही. तसेच जे शेतकरी बांधव आठ नियमांचे पालन करणार नाही त्यांना पी एम किसान योजनेमध्ये धरले जाणार नाही, असं जाहीर निषेध सरकारने केलेला आहे. तर मित्रांनो, दोन हजार पंचवीसमध्ये आठ नियमांपैकी जो पहिला नियम आहे तो म्हणजेच तुमच्या कुटुंबातील एकाच व्यक्तीला हा लाभ मिळणार आहे. पहिल्यांदा एकाच घरातील तीन चार व्यक्तींना हा लाभ मिळत होता, ज्यांच्या नावावर थोडी थोडी जमीन आहे त्यांना हा लाभ मिळत होता, पण आता पूर्ण परिवारामध्ये एकाच व्यक्तीला हा लाभ मिळेल, एकच व्यक्ती पात्र असणार आहे. तर हा पहिला बदल झालेला आहे. तसेच मित्रांनो, आता तुम्हाला पी एम किसान योजनेसाठी रेशन कार्ड देणं खूप म्हणजे आवश्यक आहे. रेशन कार्ड सरकार याच्यासाठी नोंद घेत आहे की आपल्या फॅमिलीत किती लोक आहेत, आणि किती लोक आपले पी एम किसान योजनेचा लाभ घेत आहे, तर त्यानुसार जेव्हा ते आपल्या रेशन कार्डवर तिथं लिंक केलं जाईल तेव्हा सरकारला तिथं समजून येईल की त्यांच्या घरातील म्हणजेच किती कुटुंबांमध्ये मेंबर आहेत आणि एवढ्या मेंबरपैकी किती जण पी एम किसान योजनेचा लाभ घेत आहे. म्हणजे कुठल्याच प्रकारचा फ्रॉड होणार नाही आणि रेशन कार्ड अनुसार म्हणजेच नोंद घेऊन एकच व्यक्ती कुटुंबातील हा पात्र धरला जाईल आणि बाकी फॅमिलीमध्ये ते अपात्र ठरवले जातील. तसेच आता जे पुढे सात नियम आहे ते नियम देखील खूप महत्त्वाचे आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. त्यातील दुसरा जो नियम आहे तो म्हणजेच ज्या शेतकऱ्याच्या घरात जर कोणी सरकारी नोकरीला असेल किंवा सरकारी पेन्शन घेत असेल किंवा त्यांचा मुलगा सरकारी नोकरी करत असेल तर त्यांना देखील हा लाभ मिळणार नाही, त्यांना देखील पी एम किसान योजनेच्या यादीतून अपात्र केलं जाणार आहे. तर मित्रांनो, आता राहिले सहा नियम, तर ते सहा नियम देखील खूप महत्त्वाचे आहे आणि खूप कडक आहे, खूप महत्त्वाचं आहे. तर तुम्ही जर हे नियम पाळले नाहीत तर तुम्हाला जर हे माहीत राहिलं नाही तर नक्कीच तुम्ही यादीतून अपात्र ठरले जाणार आणि तुम्हाला लाभ देखील मिळणार नाही. तर ते आपण समोर बघूया. तर कोणता आहे तिसरा प्रकारचा नियम? तर शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे जर फोर व्हीलर असेल म्हणजे चारचाकी वाहन असेल, तुम्ही एन्जॉयसाठी घेतलेले असेल तर तुम्हाला पी एम किसानचा लाभ मिळणार नाही आहे. समजा जर तुमच्याकडे भाड्याचं जर वाहन असेल किंवा तुमच्याकडे ट्रॅक्टर असेल चारचाकी तर ते चालून जाणार आहे. जर एन्जॉयसाठी तुमच्याकडे चार म्हणजे चारचाकी वाहन असेल तर त्याच्यातून तुम्ही अपात्र ठरले जाणार आहे. तसेच चौथा जो नियम आहे तो बघूया. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांकडे जर पिवळे किंवा केसरी या दोघा रेशन कार्डपैकी एक कार्ड असेल तरच तुम्हाला पी एम किसानचा हप्ता मिळणार आहे, नाहीतर तुम्हाला त्यात अपात्र धरले जाणार आहे. किंवा केसरी रेशन कार्ड असेल तरच तुम्हाला पी एमचा हप्ता मिळणार आहे, अन्यथा तुम्हाला त्याच्यात अपात्र धरले जाईल. आता पाचवा नियम बघूया मित्रांनो. हा जो पाचवा लाभ आहे हा सर्व शेतकऱ्यांसाठी लागू होणार आहे. तर पाचवा जो नियम आहे तो म्हणजे ज्या शेतकरींकडे जर पाच एकरपेक्षा जास्त जमीन असेल त्यांना देखील योजनेतून वगळण्यात येईल, त्यांना देखील पी एम किसानचा लाभ मिळणार नाही आहे. मागच्या वर्षी जे श्रीमंत शेतकरी होते त्यांच्याकडे पाच एकरपेक्षा जास्त जमीन होती तर त्या सर्व शेतकरी या योजनेचा लाभ घेत होते, पण यावर्षी नियम बदललेले आहेत. तरी यावर्षी पाच एकरपेक्षा जमीन ज्याच्याकडे असेल त्यांना याचा लाभ मिळणार नाही आहे. तर मित्रांनो, पी एम किसान योजनेचा लाभ मिळण्यासाठी तुम्हाला तुमचा उत्पन्नाचा दाखला आवश्यक आहे. जर तुम्ही तुमचा उत्पन्नाचा दाखला तिथे दिला तर त्याच्यावर सरकार एक चौकशी करेल की तुमच्याकडे पाच एकरपेक्षा जमीन आहे की नाही आणि त्या उतारानुसारच म्हणजेच त्या दाखल्यानुसारच तुम्हाला पी एम किसान योजनेचा लाभ हा मिळेल.
तसेच आपण सहावा नियम बघूया. तर मित्रांनो, सहावा नियम म्हणजेच नमो सन्मान निधीचा जो हप्ता शेतकऱ्यांना मिळतो तो म्हणजेच राज्य सरकारकडून तीन महिन्यातून सहा हजार रुपये शेतकऱ्याला दिले जातात. त्यातून तीन महिन्याचे सहा हजार रुपये शेतकऱ्याला दिल्यानंतर त्या कुटुंबातील पती पत्नी कोणत्याही एका जणालाच म्हणजे हप्ता मिळेल किंवा तुमचं जर अठरा वर्षाखालील मुलगा असेल तरच लाभ घेता येतो किंवा जर दोन हजार एकोणीस पूर्वी जर नोंदणी केली असेल तर मिळू शकतो किंवा तुमच्या पत्नीच्या नावाने माहेरील जमीन असेल तर हा लाभ मिळणार नाही. मात्र शेतकऱ्याची जर डेथ झालेली असेल तर त्या वारसाला हा लाभ मिळणार आहे. आता सातवा जो नियम आहे तो म्हणजेच कोणता ते बघूया. जर तुमचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असेल तरच तुम्हाला पी एम किसानचा लाभ मिळणार आहे. जर तुमचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त असेल तर तुम्हाला हा लाभ मिळणार नाही आहे. तसेच आठवा नियम हा खूप कडक असणार आहे. तर तुम्ही ई के वाय सी केली असेल तरच तुम्हाला एकोणाविसावा हप्त्याचा लाभ मिळणार आहे. जर तुम्ही के वाय सी नाही केली तर तुम्हाला याच्यातून बाद करण्यात येईल, म्हणजे वगळण्यात येईल, तुम्हाला हा लाभ मिळणार नाही. तर दोन हजार पंचवीस नवीन नियमानुसार शेतकऱ्यांनी त्यांची ई के वाय सी करणं खूप गरजेचं आहे, आवश्यक आहे, तरच त्यांना या योजनेचा लाभ मिळेल. तर मित्रांनो, हे होते आठ नियम. माहिती आवडल्यास नक्कीच सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.